आपण पाहत आहात K S news Marathi.
वतीनं जत तालुक्यामधील आदर्श शिक्षकांचा पुरस्कार सोहळा आम्ही आयोजित केलेला आहे. हा सोहळा घेत असताना एकच हेतू आहे, इथला शिक्षक हा शाळेतल्या विद्यार्थ्यांना घडवीत घडवत असतानाच समाजाशी देणं लागतो या भूमिकेतनं हा समाज देखील इथले शिक्षक घडवत असतात. इथल्या विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं काम करत करत समाजाला बळकट करण्याचं, बलशाली भारत करण्याचं काम शिक्षकांच्या माध्यमातून होतं. वास्तविक पाहता जेवढे सगळे शिक्षक आहेत मुळात ते सगळेच आदर्श आहेत, पण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये गुरुजनांचा सन्मान व्हावा या हेतुपोटी हा आम्ही जयंत स्पंदन फाउंडेशनच्या माध्यमातून आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा घेत आहोत. या सोहळ्याला राज्याचे माजी मंत्री माननीय जयंतरावजी पाटील साहेब उपस्थित राहणार आहेत. साहेबांच्या उपस्थितीत आणि जत तालुक्यातील सर्वच नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा संपन्न होणार आहे. आपल्या जतमधील बिळूर रोडला असणारं कुलकर्णी पेट्रोल पंपाच्या समोर असणाऱ्या शोभा मंगल कार्यालयामध्ये संध्याकाळी पाच वाजता हा आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा संपन्न होणार आहे. तरी तालुक्यातील सगळ्या जनतेने आपल्या गुरुजनांच्या विषयी आदरपूर्वक भावना व्यक्त करण्यासाठी, गुरुजनांच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या सोहळ्याला उपस्थित राहून सहकार्य करावे ही विनंती.
K S news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.